एसीपीने बीजेपीच्या महामंत्र्याला मारली लाथ. सदर घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ व्हायरल. भाजपाकडून संतप्त अशी प्रतिक्रिया देण्यात येत आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर N G T V Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. सोलापूर शहरातील किडवाई चौक सुलतान कॅन्टीनसमोर वाहतूक शाखेची कारवाई सुरू असताना एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. शहराचे सोलापूर शहराचे सहाय्यक पोलीस आयुक्त ए सी पी सुधीर खिरडकर यांनी भारतीय जनता पार्टीचे भाजपा शहर महामंत्री जीशान सिद्दीकी यांना भर रस्त्यात लाथ मारल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. या प्रकारामुळे सोकी आणि पोलीस वर्तुळात खळबळ. या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज समोर आल्याने व्यक्त केला आहे. भाजपाच्या शिष्टमंडळाने पोलीस आयुक्त एम राजकुमार यांची भेट घेऊन संबंधित अधिकाऱ्यावर तात्काळ निलंबनाची व शिस्तभंगाची कारवाई करण्याची मागणी देखील. भाजपा सोलापूर शहराच्या अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की जिशाना जीशान सिद्दीकी यांनी कोणतेही वाहतुकीचे नियम मोडले नसताना केवळ राजकीय द्वेषाने त्यांच्यावर सुधीर खिरडकर यांनी हा हल्ला केला. आमचे महामंत्री कोणत्याही मिरवणुकीत, आंदोलनात सहभागी नव्हते. पोलिसांनी कायद्याच्या चौकटीत राहून कार्यवाही, संबंधित अधिकाऱ्यावर योग्य ती कारवाई केली नाही तर भाजपा रस्त्यावर उतरेल आणि तीव्र आंदोलन छेडेल. या संपूर्ण प्रकरणावर पोलीस आयुक्तांची प्रतिक्रिया अद्याप मिळालेली नाही. मात्र शहरातील वातावरण तणावपूर्ण झाले असून कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने पोलीस यंत्रणेची कसोटी लाग. संपूर्ण माहिती, सीसीटीव्ही व्हिडिओ आणि पुढील अपडेटसाठी तुम्ही N G T V Marathi या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब.